रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग 13. माहीमच्या खाडीपासून जवळच्याच कोळीवाड्याच्या जरा पलीकडे एका अगदी जुन्या पुराण्या इमारतीतली एक तळमजल्यावरची खोली प्रियवंदेला मिळाली. हेच तिचं नशीब होतं. या असल्या घाणेरड्या वस्तीत समीरला घेऊन राहायची वेळ आली याचं तिला मनातून अतिशय दुःख होत होतं. पण दुःख करायला, मनाचे इतके लाड करायला दैवानं तिला रिकामपण तरी कुठं ठेवलं होतं. स्वतःला आणि समीरला जगवण्यासाठी वनवन करणं तिच्या नशिबी आलं होतं. तिथं येणाऱ्या मासळीच्या घाणीनं प्रथम तिला सारखं मळमळत असे, पण भिकाऱ्याला ओकारी काय कामाची असं म्हणून ती सगळं निमूटपणानं सहन करायला शिकली होती. जॉन परेरा तिला मदत करत होता, पण अशा तऱ्हेनं केवळ दुसऱ्याच्या मदतीवर जगण्याची नामुष्की तिच्या मानी मनाला सहन होण्यासारखी नव्हती. अरविंदानं तिची आणि समीरची काहीच आर्थिक तरतूद करून ठेवलेली नाही हे जेव्हा परेराला समजलं तेव्हा त्यालासुद्धा अतिशय आश्चर्य वाटलं होतं. त्या दोघांसाठी आपण काहीतरी पैशांची सोय करण्याच्या विचारात आहोत असं अरविंद परेरापाशीसुद्धा बोलला होता. पण याहून अधिक तपशील परेरालाही माहीत नव्हता. अरविंदांच्या मनात असूनही तशाच काही अडचणीमुळं ती गोष्ट लांबणीवर पडलेली असावी आणि प्रत्यक्ष योजना पूर्ण होण्यापूर्वीच अरविंदाला अनपेक्षितपणानं मृत्यू आला असावा असंच परेराचंही मत पडलं. कदाचित श्रीरंग इनामदाराच्या हातून आपलं काम होण्यासारखं नाही असं वाटल्यामुळं दुसरा विश्वासू वकील कोण गाठावा या गोंधळात अरविंदाला पैशाची व्यवस्था करता आली नसावी, हीही दुसरी एक शक्यता होती. काही असलं तरी त्या पैशावर प्रियवंदेला अवलंबून राहता येत नव्हतं एवढंच काय ते सत्य होतं. परेराच्या मनात तिनं जरूर पडल्यास कोर्टात जाऊन आपल्या हक्कासाठी भांडावं असं होतं. पण परेराचा हा सल्ला प्रियवंदेनं मानला नाही. समीर हा अरविंदांचा मुलगा आहे हे सिद्ध करणं मुळीच अवघड नव्हतं. ब्लड टेस्टवरून ते सिद्ध होऊ शकलं असतं. डॉक्टर मिसेस काऊफमन आणि जॉन परेरा या दोघांपाशी अरविंदानं तशी कबुली दिलेली होती आणि प्रियवंदेला लिहिलेल्या पत्रात समीरचा उल्लेख आपला मुलगा असाच अरविंदानं केलेला होता. शिवाय रूपानंही समीर म्हणजे अरविंदांचीच लहान आवृत्ती वाटेल असा होता. तेव्हा सगळा पुरावा होताच. त्या पुराव्यावरून समीर अरविंदांचा मुलगा हे सिद्ध करून त्याच्या पालनपोषणासाठी म्हणून काही रक्कम प्रियवंदेला कायदेशीर हक्कानं मागता येईल असं परेरा पुन्हा पुन्हा म्हणत होता. पण अरविंदानं जर आपल्याला आपखुशीनं काही ठेवलं नसलं तर कोर्टात जाऊन भांडून मिळवावं असं प्रियवंदेला मुळीच वाटत नव्हतं.
शिवाय उत्तरेपासून अरविंदानं ज्या गोष्टी जन्मभर लपवल्या होत्या त्या त्याच्या मृत्यूनंतर उत्तरेला समजून देणं म्हणजे एक प्रकारे अरविंदांचा विश्वासघात करण्यासारखं असंच प्रियंवदेला वाटत होतं. अरविंदच्या इच्छेचा मान सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे असं ती अजूनही मानत होती. श्रीरंग इनामदारला भेटून ती जेव्हा परत आली तेव्हा अरविंदानं आपल्यासाठी काहीच ठेवलं नाही या गोष्टीचा तिला चांगलाच धक्का बसला होता. त्यामुळे अरविंदांच्या प्रेमाविषयीची शंका क्षणभर का होईना पण तिच्या मनात उत्पन्न झाली होती. अरविंदच्या मृत्यूपेक्षाही आपल्या प्रेमाचा हा मृत्यू तिला भयंकर वाटत होता. अरविंद आपल्याला आज खरा दुरावला आहे अशी कल्पना मनात येऊन ती अत्यंत व्याकुळ झाली होती. पण तिच्या मनातली ही अविश्वासाची भावना तिनं मनात अधिक काळ राहू दिली नव्हती. अरविंदच्या प्रीतीवर तिचा अगदी दृढ विश्वास होता. अरविंद ही गोष्ट जाणून बुजून करणं शक्यच नाही. तेव्हा जे झालं ते दुर्दैवानं झालं असं मनाला पटवून देऊन तिनं मनातल्या कुशंका कोळिष्टकासारख्या झाडून बाजूला टाकल्या. अरविंदच्या प्रेमावरचा दृढ विश्वास हीच तिची एकमेव जीवनशक्ती होती, संजीवनी होती. मी गेलो तरी स्मृतिरूपानं तुझ्यापाशी राहीन असं अरविंद तिला म्हणाला होता आणि तुमच्या स्मृतिरूपातच मी तुम्हाला निरंतर पाहीन असं तिनंही त्याला वचन दिलं होतं. त्या दिवशी मुद्दाम तिनं त्या स्मृतींना आवाहन केलं. मागच्या कितीतरी गोष्टी तिला भराभर आठवल्या. त्याची आणि तिची पहिली भेट झाली त्यावेळी ती पडत होती आणि त्यानं तिला सावरलं होतं. You behave just like a school girl असं म्हणून त्यानं तिची थट्टा मस्करी केली होती. पण नंतर your baby face is a compliment असं म्हणून त्यानं तिचं कौतुकही केलं होतं. तिच्या चर्येवरचा भोळा निरागस भाव त्याला फार आवडत असे. पण आता या परिस्थितीनं इतक्या लहान वयातच तिला मोठेपणा पत्करावा लागला होता आणि तिच्या चर्येवरचे निरागस भाव साफ पुसून तिथं गांभीर्यानं खोदकाम करून ठेवलं होतं. प्रियंवदेला एकाच गोष्टीचं समाधान होतं, ती म्हणजे तिच्या जवळच्या या स्मृतींचा ताजेपणा आणि कोवळेपणा काळही हिरावून घेऊ शकत नव्हता. ती अरविंदावर प्रेम करत होती, तितकंच उत्कट प्रेम अरविंदही तिच्यावर करत होता. प्रिया, तू म्हणजे माझं सर्वस्व आहेस. तुझ्या वाचून मी अगदी अपूर्ण आहे. माझ्या जीवनात जे काही सुखाचे क्षण मला लाभले ते केवळ तुझ्यामुळेच लाभले. तू माझी भाग्यलक्ष्मी आहेस. हे जे उद्गार त्यानं वेळोवेळी तिच्याजवळ काढले होते, तिच्या स्मृतीत, तिच्या मनात कायमचेच साठवलेले नव्हते का? अरविंदांचे ते शब्द म्हणजेच एक अमोल ठेवा होता. तिचा अरविंद म्हणजे प्रेमळपणा, गोडवा, कोमलता यांचं मूर्तिमंत प्रतीक होता. ते सगळं आठवताना तिनं अरविंदांचा फोटो हृदयापाशी घट्ट धरला होता आणि ती म्हणत होती, क्षणभर का होईना मी तुमच्या प्रीतीवर गैरविश्वास ठेवला म्हणून माझ्यावर रागावलात तर नाही ना? खरंच अरविंद, तुमच्या प्रेमावरचा हा विश्वास जर मला सोडून गेला तर मला मुळी जगताच येणार नाही. अरविंद, मला धीर द्या, मला आश्वासन द्या की तुमचं माझ्यावर खरं खरं प्रेम होतं. मला तुमचा पैसा नको होता, दुसरं काही नको, फक्त हा विश्वास हवाय. त्यावेळी फोटोतली त्याची हसरी मूर्ती तिला हवं ते आश्वासन देत आहे असाच तिला भास झाला होता. अरविंदच्या आठवणींशी खेळताना ती रंगून गेली होती. हेमचंद्र कपूरांच्या ट्रॅव्हल विंग्जमध्ये ती कामाला होती. त्यावेळचा एक प्रसंग तिला आठवला. काशीराम लिफ्टमनचा मुलगा न्यूमोनियानं आजारी होता. तेव्हा दुसऱ्या कुणी नाही तर अरविंदानं त्याला औषधपाण्यासाठी आपणहून मदत दिली होती. पोद्दारसाहेब म्हणजे देवमाणूस आहेत. काशीरामच्या उद्गारांचं स्मरण झालं तेव्हा प्रियंवदेला वाटलं, परक्या नोकरांच्याही सुखस्वास्थ्याची चिंता करणारा अरविंद तिला आणि समीरला विसरेल ही गोष्ट शक्य तरी होती का? आणखी एक प्रसंग तिला आठवला. मागे एकदा लिफ्टमधून वर चढताना ती त्याला म्हणाली होती, वर चाललात का? तेव्हा त्यानं तिला गमतीनं म्हटलं होतं, इतक्या लवकर? छे बुवा, वयाच्या अवघ्या 34व्या वर्षीच वर जायची आपली तर इच्छा नाही. अरविंदांचे ते उद्गार आता केवढे कारुण्यपूर्ण वाटत होते. त्याच्या इच्छेविरुद्ध काळानं त्याला ओढून नेलं होतं. तिला आणि समीरला सोडून जाताना अरविंदाला खरंच काय वाटलं असेल? तो खात्रीनं सुखानं तिला सोडून गेला नव्हता. सगळंच अगदी घाईनं, अनपेक्षितपणानं होऊन गेलं होतं. मनाशी या स्मृतींची पानं चाळताना प्रियंवदेची खात्री पटली की अरविंद आपल्याला सोडून गेला असेल तरी त्याचं प्रेम आपल्यापाशी अजूनही आहे. त्या विश्वासाच्या आधारावर प्रतिकूल परिस्थितीतही तिनं मनाचा तोल सावरून धरला होता. माहीमला आल्यावर तिनं नोकरीसाठी खटपट सुरू केली होती. समीर अगदीच लहान असल्यानं त्याला सोडून दिवसभर नोकरीसाठी लांब फोर्टमध्ये जाणं तिला शक्य नव्हतं. म्हणूनच एखाद्या मोठ्या ऑफिससाठी स्टेनोटायपिस्टची फुलटाईम नोकरी पत्करण्याऐवजी माहीमपासून जवळच दादरमधल्या एका खाजगी फर्ममध्ये तिनं पार्टटाईम नोकरी स्वीकारली होती. जॉन परेराच्या ओळखीनं तिला ही नोकरी मिळाली होती. दरमहा 110 रुपये पगार मिळत होता. याशिवाय टायपिंगची काही कामं परेरा तिला घरी आणून देत होता. त्याचेही दरमहा 50-60 रुपये मिळत होते. माहीमला येण्यापूर्वी बांद्र्याच्या घरातलं अरविंदानं तिच्यासाठी खरेदी केलेलं उंची फर्निचर आणि विजेचा पंखा वगैरे काही वस्तू विकून टाकून तिने एक पोर्टेबल टाईपरायटर खरेदी केला होता. त्यामुळे घरी राहून काम करणं तिला शक्य होत होतं. काटकसरीनं राहिलं तर या पैशात तिचं आणि समीरचं पोट भागत होतं. जगण्यासाठी आवश्यक ते मिळालं म्हणजे त्यापेक्षा जास्त काही तिला नकोच होतं. बाकी कशाची इच्छाच तिच्या मनात आता उरली नव्हती.
वयाची पंचविशीसुद्धा आली नाही तोच तिच्या जीवनातला सगळा रस आटून गेला होता. सगळे रंग विटून गेले होते. समीर होता म्हणून जगण्यासाठी एवढी तरी धडपड ती करत होती, नाहीतर तिनं तेवढंही केलं नसतं. प्रवाह पतितासारखा ती जीवनाचा मार्ग आक्रमत होती. सकाळी नोकरीसाठी समीरला सोडून जाणं तिच्या अगदी जीवावर येत असे. शेजारी राहणारी कृष्णाबाई म्हणून अशीच तिच्यासारखी विधवा निराधार बाई होती. प्रियंवदा घरी नसताना समीरला सांभाळण्याचं काम तिनं खुशीनं पत्करलं होतं. म्हणून प्रियंवदा निदान नोकरी तरी करू शकत होती. दिवसामागून दिवस चालले होते, पण युगायुगासारखा एक एक दिवस प्रियंवदेला कंटाळवाणा वाटत होता. त्या संध्याकाळी नोकरीवरून घरी परत आल्यानंतर समीरला घेऊन सहजच ती दादरच्या चौपाटीवर फिरायला आली होती आणि तिथंच तिला ते नवपरिणीत जोडपं दिसलं होतं. स्वतःच्या नजरेवर तिचा प्रथम विश्वासच बसला नव्हता. इतका त्या दोघांना तशा अवस्थेत पाहून तिला धक्का बसला होता. त्या दोघांना तिनं ताबडतोब ओळखलं होतं. श्रीरंग इनामदार आणि उत्तरा. उत्तरेनं, अरविंदांच्या पत्नीनं श्रीरंग इनामदारांशी पुनर्विवाह केला होता तर. अरविंदला जाऊन जेमतेम वर्ष होतंय तोच उत्तरा पुन्हा लग्न करून मोकळी झाली होती. तेही कुणाशी तर श्रीरंग इनामदाराशी. त्या दोघांना तशा तऱ्हेनं नवे कोरे कपडे आणि दागदागिने घालून ऐटीत मिरवताना पाहून प्रियंवदेचं अंग एकदम संतापानं थरथरू लागलं होतं. वेदनेची एक प्रचंड लाट तिच्या मनावर उसळून आली होती. त्या दोघांच्याही समोर जावं आणि त्यांना या प्रकाराचा जाब विचारावा असं तिला वाटलं होतं. अरविंद गेल्यापासून वर्षभर ती आणि तिचा लाडका निरपराध समीर दुःखात दारिद्र्यात पिचत असताना सुखाच्या आणि वैभवाच्या राशीवर लोळण्याचा या दोघांना काय अधिकार होता? अरविंदांचं संसार सुख आणि सौभाग्य यांचा लोभ झालेला नसतानाही प्रियंवदा त्याच्या प्रीतीशी निष्ठा राखत, कणाकणानं झिजत, क्षणाक्षणाला नवी मरणं भोगत तपश्चर्या करत राहिली होती. आणि अरविंदानं जिच्यासाठी सतत त्याग केला ती ही उत्तरा मात्र जन्मभर संसार सुखाचा आणि सौभाग्याचा आस्वाद घेऊनही अजून अतृप्तच होती का? अरविंदांबद्दलची निष्ठा खुशाल पायदळी तुडवून वर पुन्हा उजळ माथ्यानं हे सुख असं भोगताना तिला काहीच खंत वाटत नव्हती का? हाच जगाचा न्याय होता का? निष्ठेची जगात हीच किंमत होती का? प्रियंवदेच्या मनाचा विलक्षण क्षोभ झाला होता. चौपाटीवरनं घरी परत आल्यापासून तिच्या मनात विचारांचं काहूर उठलं. समुद्राला भरती यावी तशी तिच्या मनावर गतकाळातल्या स्मृतींची भरभरून भरती आली होती. आणि एकाएकी एक विलक्षण विचार तिच्या मनात विजेसारखा तळपून गेला. राखेच्या ढिगाऱ्याखाली दडपलेली ठिणगी पुन्हा अकस्मात फुलावी तसं तिच्या मनाचं झालं.
एकदम तिला संध्याकाळचं ते दृश्य एक विलक्षण गोष्ट सांगून गेलं. श्रीरंग इनामदारानं उत्तरेशी लग्न केलं या घटनेत खात्रीनं काहीतरी वेगळा आणि विशेष अर्थ होता. स्त्री म्हणून उत्तरा निरुपयोगी आहे हे माहीत असूनही श्रीरंगनं हा विवाह कशासाठी केला होता? अरविंदानं उत्तरेच्या नावावर ठेवलेल्या पैशांसाठी? ही गोष्ट अगदी सूर्यप्रकाशाइतकी स्वच्छ होती. तर मग अरविंदानं प्रियवंदेच्या नावानं ठेवलेल्या पैशाचाही श्रीरंगनंच अपहार केला असण्याचीही शक्यता होती. जीवाभावाचा मित्र म्हणवता म्हणवता श्रीरंगनं अरविंदांचा विश्वासघात केला असला पाहिजे. अरविंद पैशाची व्यवस्था करायला विसरला नव्हता, पण श्रीरंगानंच हेतुपुरस्सर पैशाच्या मोहानं प्रियवंदेला आणि उत्तरेलाही फसवलं होतं हे उघड होतं. त्या विचारासरशी प्रियवंदा ताडकन उठून बसली. तिच्या मनात तेवणारी अरविंदाविषयीच्या प्रीतीची ज्योत मालवली जावी म्हणून श्रीरंगाने तिच्याशी केवढं कपट केलं होतं. पण अरविंदांच्या प्रीतीची ती ज्योत एका साध्या फुंकरीनं आपण मालवू शकू ही श्रीरंगाची कल्पना तिच्या अरविंदावरच्या विश्वासामुळंच फोल ठरली होती. ज्योत जर क्षीण असली तर साध्या फुंकरीनं ती मालवली जातेही, पण तीच ज्योत जरा शक्तिशाली असली तर प्रतिकूलतेच्या झंझावतातही विझण्याऐवजी ती उलट भडकून उठते आणि चिमुकल्या अग्निकणांचं रूपांतर महाभयंकर अग्निप्रलयातही होऊ शकतं हे श्रीरंगाला माहीत नव्हतं. वारा अग्नी विझवू शकतो तसाच वारा अग्नी चेतवूही शकतो. दोष वाऱ्याचा नसून अग्नीचा असतो. जेव्हा शक्ती आणि पुण्यही कमी पडते तेव्हा तो विझतो. प्रियवंदेच्या हृदयात फुललेली अरविंदांविषयीची प्रीतीची ज्योत अशी सहजासहजी विझणारी नव्हती. श्रीरंगानं घातलेल्या ह्या विंजन वाऱ्यानं ती अधिकच प्रज्वलित मात्र झाली होती. तिच्या अंतःकरणातली ही प्रखर धगधग तिला आता गप्प बसू देणार नव्हती. मुकाट्यानं अन्याय सहन करण्याचे दिवस आता संपले होते. समीरच्या कायदेशीर हक्कासाठी प्राणपणानं झगडावं लागलं तरी प्रियवंदेची त्या गोष्टीला आता तयारी होती. समीरच्या तोंडचा घास काढून घेणं सोपं आहे असं श्रीरंग आणि उत्तरा यांना वाटत असेल तर त्यांची ती कल्पना त्यांना बदलावी लागणार होती. आपण उद्याच जॉन परेराला भेटायचं आणि त्याच्या ओळखीनं एखादा चांगला वकील गाठून कोर्टात जावं लागलं तरीही जाऊन यायचं आणि अन्यायाची दाद मागायचीच. अशा निश्चयानं प्रियवंदेनं आपल्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या. उत्तरेला तिच्याविषयी आणि समीरविषयी कळलं तर काय वाटेल हा विचार करायचं तिला आता काहीच कारण नव्हतं. तिच्यासाठीच नव्हे तर अरविंदासाठी म्हणूनच आता खरी गोष्ट करणं भाग होतं. अरविंदांचा विश्वासघात करणाऱ्यांना शासन करणं हेही तिचंच कर्तव्य होतं. ती उठली आणि अरविंदांच्या फोटोपाशी गेली. अरविंद प्रसन्नपणानं हसून तिला जणू धीर देत होता. तिचा अरविंद तर निरंतर तिच्या जवळच होता.